हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि जसं की तुम्ही थंबनेल बघितलं असेल की मी आज खूप खुश आहे आणि माझ्या खुशीचं कारण आहे माझी झाडं. खूप दिवसापासून मनात होतं की मला छान अशी झाडं मिळावी. याआधी बघू शकतात, खूप सुंदर खूप सुंदर फुलं आहेत आणि ना फुलांना बघूनच मन प्रसन्न होतं. अशीच आपली झाडं आहेत जी की मी खूप दिवस वाट बघत होते आणि फायनली ती मला मिळाली आणि कुठेही न जाता मिळाली. कुठेही न जाता मिळाली म्हणजेच आमच्याकडे ना म्हणजे असा एक गाडा येतो ज्याच्यावरती नर्सरीची सगळी काही झाडं असतात आणि घेतात ते. तर मी सहज अशी बाहेर निघाली आणि मला तो माणूस दिसला आणि मग त्याला आवाज दिला. तर कॉलनीमध्ये ना सगळ्या काही बायका आलेल्या, त्या पण बघायला आल्या आणि माझ्यामुळे त्यांची पण बरीच खरेदी झाली. माणूस पण खुश झाला आणि सगळ्यात जास्त मी खुश झाले की मला खूप जास्त छान झाडं मिळाली. आणि खुशीचं अजून एक कारण म्हणजे जेव्हा सगळ्या बायका एकत्र येऊन काहीही खरेदी करतात, ती झाड असो, भांडी असो, बांगड्या असो, काही, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात बार्गेनिंग होतं, म्हणजे भाव कमी जास्त होतं. आणि इतके झाडं झाडं सगळ्यांनी घेतले ना, त्यामुळे त्याला मला खूप कमी भावामध्ये मिळाले, जे की मी आता जर नर्सरीत गेले असते तर मला ते ऐंशी नव्वदला वगैरे मिळाले असते. आणि सांगताना प्राईज आम्हाला ह्या झाडाची प्राईस तर मला नव्वद सांगितली, काही झाडांची शंभर सांगितली, अशी बरीच. आणि मग कमी जास्त कमी जास्त करून आम्हाला मिळाली. तर आता यावेळेस ना मी फक्त फुलांची झाडं घेतली, जी की हे जास्वंद होतं ऑरेंज कलरचं, जे की मिळत नाही बऱ्याच ठिकाणी, आजूबाजूला आहे पण लाल कलरचं आहे. म्हटलं चला वेगळं काहीतरी. आता त्याला पाणी कमी होतं त्यामुळे त्याची पानं पिवळी झालेली होती. आणि म्हटलं चला आता कुंड्या पण मी घेऊन आले दोन आणि त्यामध्ये मला ठेवायचं होतं. तर खाली आधी मी थोडंसं कंपोस्ट म्हणण्यापेक्षा ना वाळलेले पानं वगैरे हे सगळं टाकलेलं होतं, म्हणजे त्याला न ते कंपोस्ट तयार होईलच आपोआप. आणि बघू शकता मा पाणी त्याच्यामध्ये ना पाणी कमी, त्यामुळे माती लगेच फुटली. आणि सफेद जी जा शेवंती होती, त्यानंतर पिंक कलरची होती, लॅव्हेंडर आणि डार्क रेड खूप सुंदर होते. आणि ते ना इतके सुंदर त्याला फुलं आलेले होते ना, त्या फुलांना बघूनच मी ही झाडं खरेदी केली. आणि ना कोणतंही झाड घेतलं ना की लगेच ते न लावता मी ए म्हणजे घेऊन मला दोन दिवस झाले आणि मी ते तसंच ठेवलं होतं आणि कुंड्या पण नव्हत्या. म्हटलं उगाच त्याला खोलून काही उपयोग नाही. आणि आता ह्या जर ह्या झाडांचे मला जर चार झाडं ही लावायची आहेच आहे, त्याचबरोबर मग दुसऱ्या झाडांना पण मला थोडीशी त्यांची काळजी घ्यायची होती, त्यांना खत द्यायचं होतं, अशी बरीचशी कामं असतात. आणि मस्त सकाळी शिवांश स्कूलला गेलेला होता आणि घरातली कामं पडलेली आहेत माझी तशीच, पण म्हटलं चला उन्हामध्ये आधी हे काम करून घेऊ. आणि हे दोन N:p: k जे आहे ते मी मिशोवरनं मागवलं आणि हरियाली सुप्रीम नावाचं हे जे फर्टिलायझर आहे ना, हे त्या नर्सरीवाल्याकडनं, म्हणजे जिथनं मी झाडं घेतली त्याच्याकडनंच त्यांनी दिलं तर. आणि हे फक्त मला पन्नास रुपयाला मिळालं. आणि म्हटलं चला आता सगळंच झाडांना टाकून देऊया, कारण की बरेच दिवस झाले झाडांना माझ्याकडे कोणतंही खत नव्हतं, मी फक्त शेणखत वगैरे टाकलेलं. सो आता सगळ्या झाडांना खत देते आणि महिन्यातून त्यांनी एकदाच आणि थोडंसं टाकायला सांगितलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं फुलांची काळजी, त्याला मी सगळं विचारून घेतलं तर जोपर्यंत आपला हात कोरडा होत नाही, जर पा आपल्याला ओलसर लागलं का त्यावेळेस अजिबात पाणी घालायचं नाही. फुलांना जितकं ऊन लागतं ना तितकं पाणी पण कमीच लागतं, जास्त कधीही पाणी टाकायचं नाही. ज्यावेळेस आपल्याला माती कोरडी लागेल त्याच वेळेस त्याला पाणी टाकायचं. आणि बाजूला काही झाडं ती खराब झाली माझ्याकडनं, त्यामुळे, कारण की मी आधी कोणतंही फर्टिलायझर वापरलं नाही, घरातलंच शेणखत असो अशा वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करत गेले. पण आता आपण इतकी महागाची झाडं वगैरे आणतो ना, तर त्यामुळे थोडेसे पैसे एक्स्ट्रा गेले तरी चालेल, पण कंपोस्ट असो किंवा फर्टिलायझर हे वेगवेगळे असो, N:p: k या सगळ्या गोष्टींची त्याला गरज आहेच. आणि असंही आता जर आपण बाजारात फुलं घ्यायला गेलो तर वीस ते पन्नास रुपयामध्ये खूप कमी फुलं येतात. त्यापेक्षा ती झाडं जगवली ना तर आपल्याला रोजच आपल्याला फुलं कामं येतील. आता याच झाडांना बघा ना किती फुलं आले. प्लस आपण या झाडांची आणखी रोपं तयार करू शकतो, आणखी फुलं तयार करू शकतो. त्यामुळे मग मी म्हटलं चला यावेळेस यांना खत घ्यायचं म्हणजे घ्यायचं, म्हणून मी फर्टिलायझर पण घेतलं तर नर्सरीवाल्याकडनंच. आणि N:p: k जे मी आहे ते मिशोवरनं मागवलं, त्याची लिंक मी तुम्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करते. आणि उन्हामध्ये बसून ना मला काम करायला खूप आवडतं, म्हणजे एकतर मला विटॅमिन डी मिळणार तर आहे. एकदा हे सगळं मातीचं काम झालं ना का मी क्लिनिंग करायला एकदा सुरुवात केली की केली, अशा हिशोबाने मग मी आपलं काम करायला बसते. तर सगळे जे झाडं होते ना, म्हणजे आधीचे काही जुने वगैरे, ते सगळेच झाडं मी काढले, त्याची माती काही एक्सचेंज केली, काही त्याला थोडंसं मोकळं केलं, कारण की ऑक्सिजन जायला पण हवा त्यामुळे. आणि प्रत्येक झाडाला मी या ठिकाणी फर्टिलायझर टाकलेलं आहे. आणि ही शेवंती बघा ना किती सुंदर त्यांच्याकडे आलेली होती. आणि खूप, आणि आता हे पण जरा पाणी क दोन दिवस झाल्यामुळे ना पाणी नव्हतं, त्या ज्यावेळेस मी त्यांच्याकडनं खरेदी केलं ना तर ओलसर होती, त्यामुळे दोन दिवस मी पाणी टाकलं नाही. आता थोडंसं त्याची माती मोकळी करून घेते, त्याच्यामध्ये मी फर्टिलायझर टाकते आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकणार आहे. आता हे सगळं झालं झाडांच्याबद्दल. आणि आता जो मागचा एक व्हिडिओ होता जो की माझा नॉर्मल जे मॉर्निंग रुटीन आहे, आदर्श रुटीन कसं असावं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि त्याच्याबद्दल मला एक कमेंट आली, म्हटलं चला कमेंटबद्दल तुमच्यासोबत नक्की बोलणार होतेच, पर्सनली असं बोलायचं तर आता हा व्हिडिओ चालूच आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत तोही बोलते.
तर त्या व्हिडिओमध्ये मला अशी कमेंट आलेली होती. तर ती कमेंट अशी होती की पूजा अगोदर आणि त्यानंतर झाडू, फरशी क्लिनिंग वगैरे असं तुम्ही सगळं उलटं काम करतात का? तर त्यांच्यासाठी त्यांना मी उत्तर दिलेलंच आहे, परंतु तुमच्यासोबत पण म्हटलं शेअर करूया. ज्यावेळेस आपलं घर मोठं असतं किंवा जसं की मग माझं नॉर्मल रुटीन तुम्ही बघितलं नसेल तर मी नक्की लिंक तुमच्यासोबत देईल. तर पूजा आता मंदिर असो किंवा ज्यांचे मोठे बंगले आहेत किंवा मोठे घरं आहेत, त्यांच्याकडे मेड आहे, बाई आहे कामाला, ती कोणती बाई तुमच्याकडे सकाळी सकाळी जर तुम्हाला सात वाजता पूजा करायची असेल तर ती सात वाजता येऊन तुमची फरशी तर क्लीन करून देणार नाही ना, सगळं तुमचं क्लिनिंग तर करणार नाही ना. मग तुम्ही असं म्हणतात की तुम्ही सगळी कामं उलटी वगैरे करताय, तर असं नाही आहे. ज्या पण ताईने मला कमेंट केली आहे त्यांना मी नक्कीच उत्तर दिलं. परंतु ना ज्यावेळेस आपल्याला सकाळचा टाईम असतो पूजेचा आणि पूजा आपण स्वतः फ्रेश झालेलं आहेत, अंग आंघोळ झालेली आहे, अंगण झालेलं आहे माझं क्लीन करून, उंबरठा लेपन केलं, सगळं केलं. आणि मुळात रात्री झोपतानाच मी सगळं क्लिनिंग करून झोपते की माझं घर इतकं घाण नसतं की मला सकाळी उठल्या उठल्या पहिले फरशी क्लीन करावी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं ते देवघर आहे ना, ते एका वेगळ्या रूममध्ये आहे जिथे की माझं क्लिनिंग कायम असतं. आणि सकाळी सकाळी देवाची पूजा झाल्यानंतर त्यामुळे सकाळी मी करून घेते. आणि घरात लहान मुलं आहे, त्यांचं सगळं आवरल्यानंतरच मला फरशी वगैरे क्लीन करता येते. मी आधीच फरशी क्लीन करून ठेवायची आणि नंतर त्यांनी सगळा पसारा करायचा, माझं काम डब्बल हो होतं. त्यामुळे माझ्या पद्धतीने मी माझी कामं करतात आणि मी माझा रुटीन शेअर केलेला आहे, जे की त्यांनी अशी कमेंट केलेली होती की तुम्ही सगळी कामं उलटी करतात. जर तुम्हाला सरळ करायची असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची कामं करू शकतात. आणि असो, या सगळ्या गोष्टी मी इग्नोर करते. ज्या काही माझ्यासाठी पॉझिटिव्ह कमेंट आहेत आणि मला ज्या ॲप्रिशिएट करतात ती लोकं, त्यांचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि असं एखादं असतंच की ज्याच्या ज्याच्या आपल्याला निगेटिव्ह कमेंट येतच असते, सो इग्नोर करायचं आणि आपलं काम आपण करत राहायचं. तर आता तुम्ही बघू शकता की सगळ्या झाडांना मला फर्टिलाइज केलेलं आहे, त्यांना पाणी घातलेलं आहे. आणि एवढं करता करताना माती जी असते ना, चिकट लाल माती असते, खूप सगळं चिकट झाली माझी गॅलरी. आणि आज सगळ्या झाडांना मनसोक्त असं ऊन मिळत आहे. त्याचबरोबर ना एवढी सगळी घाण झाली, माती झाली ना, ती सगळं क्लीन करणं पहिले गरजेचं आहे. आणि शिवाय स्कूलला गेल्यावरच हे काम करणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, नाही तर माझ्यासोबत पाणी आणि माती या दोन गोष्टींबरोबर तो इतका खेळला असता आणि सगळं घर खराब केलं असतं. त्यामुळे मला बाकीची सगळी कामं सोडून ही कामं आधी करावी लागली आणि त्यानंतर मी सगळं कामं करणार होते. सो कधी कधी काही गोष्टी आहे ना, त्या आपल्याला आपल्या मुलांनुसार किंवा टायमानुसार मॅनेज कराव्या लागतात. कधी काय होईल हे आपल्याला माहिती असतं, त्यामुळे ना आपण त्या सिच्युएशननुसारच आपल्या गोष्टी करत असतो. सो प्रत्येकाचं रुटीन वेगळं असू शकतं, प्रत्येकाच्या गरजा वेगळ्या असू शकतात, त्यामुळे आपण सगळ्यांची लाईफ एकसारखी कम्पेअर नाही करू शकत. सो या ठिकाणी सगळा जो माती चिखल होता ना, तो मी आधी खराट्याने झाडून घेतलं, सगळं घाण पुढे काढून दिली.
आणि कसं क्लीन झालं ना का फुलांना बघायला, झाडांना बघायला पण मजा येते. अस्ताव्यस्त मातीत कशीही झाडं लावलेली असेल तर तुमच्याकडे कितीही सुंदर झाडं असेल ना, पण ते बघायला अजिबात वेळ नाही. आता इतकी सारी झाडं का लावली तर फक्त फुलांसाठीच नाही, तर मला खूप आवड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ना याच्यामध्ये माझा खूप सुंदर वेळ जातो. निगेटिव्ह निगेटिव्ह कोणत्याही गोष्टी मनात येत नाही, वेळ जात नाही असं होत नाही. आणि जसं आपण आपल्या मुलांना वाढवतो ना तितकंच जीव लावून मनाप्रमाणे आपण आपल्या या झाडांनाही वाढवतो ना आणि तितकीच काळजी घेतो ना, त्यामुळे आपलेपणाची भावना पण या झाडांबद्दल निर्माण होते. जसं की आपलं मूल वाढतंय तसंच आपलं झाड वाढतंय हे बघून खूप जास्त आनंद होतो. आणि प्रत्येकाला ही आवड असतेच असं नाही, ज्याची त्याची आवड आहे. आणि मला पर्सनली आवड आहे, मला दिसायला छान वाटतं, बघायला छान वाटतं, माझा वेळ जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या सगळ्या गोष्टी ना जसं की आपण काय म्हणू त्याला, एक मनाला आनंद मिळतो आणि आनंदासाठी मी ही गोष्ट करत असते. आणि कोणीही आलं किंवा घरातले असो, थोडा वेळ जरी गॅलरीत आलं, एवढी सुंदर झाडं बघितली की खूप मन प्रसन्न होऊन जातं. सो असंच काहीसं आहे, त्यामुळे मी या गोष्टी करत राहते. आणि आता क्लिनिंग चालू आहे तर व्हिडिओ बघत राहा.
सो अशा पद्धतीने मी माझी गॅलरी आणि माझी सगळी झाडं मी माझ्या आवडीने छान अशी लावलेली आहेत. सगळं क्लिनिंग झालेलं आहे. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणारे व्हिडिओज तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. तर भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.